प्रथम नागपूरच्या विभागीय मोर्चा सहभागी झालेल्या सर्व अंगणवाडी कर्मचारी, नाही नाही नाही, या ठिकाणी प्रामुख्यानं विदर्भातले सर्व लोक या ठिकाणी आले, त्याबद्दल धन्यवाद. नागपूरचा मोर्चा हा या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे या ठिकाणी आपण करतो. कालही मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आपला अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं आपण त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं. काल त्या ठिकाणी मी होतो, परंतु आपल्या मंत्री महोदय आपल्या आंदोलनाची दखल न घेता इतर जिल्ह्यामध्ये ते जात आहेत, फिरतायत, मुख्यमंत्री फिरतायत आणि म्हणून असा एक निर्णय आपण केलेला आहे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मंत्री जातील त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या मंत्र्यांना ताफा रोखण्याचा कार्यक्रम आपण करणार आहोत. पोलीसवाल्यांनी पाठवून द्यावा आमचा निरोप. ज्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील त्या ठिकाणी एकतर त्यांना आमची मागणी मान्य केली नाही, आमच्या मागण्यावरती दखल घेतली नाही, तर मी आयटकचा या अंगणवाडी कर्मचारी राज्याचा अध्यक्ष म्हणून सांगतो, त्या त्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी त्याच्या ताफ्यासमोर लोटांगण आंदोलन करावं. आजपासून आपण लोटांगण आंदोलन बी करणार आहोत. आपल्याला अनेक आंदोलन करता येतात. काय आहे मागणी? साधी सुधी मागणी आहे, मी त्या मागण्या नंतर बोलणार आहे. पण आपली अंगणवाडी कर्मचारी कृती समिती या सर्व मागण्या सोडवण्यासाठी एक हत्यार उपसलेला आहे, तो असहकार आंदोलनाचा हत्यार आहे. परंतु दुःख वाटते काही काही ठिकाणी आपल्या कृती समितीने ठरवलं की अहवाल द्यायचं नाही, मासिक मिटिंगला जायचं नाही, ह्या सर्व गोष्टी करायच्या नाही, कुठल्याही शासकीय बैठकीवर आपला बहिष्कार असेल, आपण या लाडल्या बहिणीचं फॉर्म ऑनलाईन करायचं नाही, ऑफलाईन घ्यायचं. आपल्या गावातली महिला आहे म्हणून ती ऑफलाईन फॉर्म घ्यायचं. परंतु आपल्या कृती समितीमधल्या आमच्या काही संघटना खेदाने सांगावंसं वाटतं की त्या निर्णयाच्या बाजूनी राहत नाही, म्हणून त्यामुळे आपल्यावर जास्त प्रेशर येते. म्हणजे एकंदरीत कृती समिती नेत्यांचा दोष नाही, नेत्यांचा एवढाच दोष आहे आमच्या सहित की मी हा निर्णय झालेला निर्णय खालपर्यंत आम्ही पोहोचवला नाही, त्यामुळे हा दुःख आहे. आज हा मोर्चा या ठिकाणी या विभागामध्ये सर्व ज्या काही कृती समिती संघटना आहेत त्यांनी एकत्र येऊन करायला पाहिजे होत.
एकमेकाला आपण सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय करतो. पण 21 तारखेला 21 ऑगस्ट रोजी जर तुम्हाला वाटत असेल की माझी मानधनवाढ झाली पाहिजे, मला सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, 5 डिसेंबर आणि 25 जानेवारीची जी बैठक झाली मंत्रालयात, त्या मंत्रालयामध्ये आपण त्या ठिकाणी घेतलेला निर्णय, दिलेले आश्वासन सरकारने पाळलं पाहिजे असं वाटत असेल, त्याचे जीआर निघाले पाहिजे असं वाटत असेल तर 21 तारखेला मला रिझर्वेशन भेटते की नाही भेटत, मला गाडीत गर्दी होती, मला चढताच नाही आलं म्हणून चढलीच नाही, पण 21 त्या ठिकाणी आझाद मैदानला यायचं आहे. आम्ही तुम्हाला काही सूचना करू. जर मुख्यमंत्र्यांनी भेट दिली नाही तर आम्ही सर्व विधानसभेच्या दिशेने जाऊ. पोलीसवाल्यांनी आमची रिपोर्ट पाठवून द्यावी. पोलीसवाल्यांना आम्ही सांगतोय की आमची रिपोर्ट तुम्हाला आम्ही पाठवा. आम्ही विधानसभेसमोर जाऊ, मंत्रालयासमोर जाऊ, मग आम्हाला नाही सांगायचं, आतापासून आमची भेट ठरली पाहिजे. आता काय येत आहे 21 तारखेला काय आहे? भाऊबीज आहे ना, रक्षाबंधन आहे. भाऊबीज दिवाळीत येईल, रक्षाबंधन आहे, त्याचा प्रोग्राम देखील आम्ही तयार करतो. रक्षाबंधन कसं करायचं, आपण आपले लाडके उपमुख्यमंत्री आता हे नागपूर जिल्ह्यावाल्यांनी निर्णय करतील, मी काय जाहीर करणार नाही, तो श्याम काय जाहीर करतील. देवेंद्र फडणवीसला राखी बांधायची मध्ये ते नागपूरला ठरवतील, हा ना. आपण असाही का असा करा आंदोलन आपण केलं पाहिजे. आपण बघतो त्या ठिकाणी गेलं पाहिजे. साधी मागणी आपली, साधी मागणी. पाचदा निर्णय झाला. इथे आमचे काही शेतकरी बसलेले आहेत, त्यांच्या मागण्याचा किती वर्ष, एक वर्ष आंदोलन चाललं, एक वर्ष आंदोलन चाललं. इकडे आमच्या जुन्या पेन्शनच्या मागणी करतात शिक्षक लोक, त्यांच्याही आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नालाही देखील ते बसलेला सर्व शेतकरी बांधवांना आमचा पाठिंबा आहे. या सर्व गावातल्या लोकांसंदर्भामध्ये कसं होईल तुमचं, कसं मिळेल? आताच मी भाषण ऐकलं आमच्या मीराताईचं, म्हणे तिथली एक बाई, राणीबाई, काय राणा, रवी राणाची राणीबाई, म्हणजे तुम्हाला काहीतरी काय देणार आहे, साडी देणार आहे म्हणे भेट, ताट साडी दिली. इथपर्यंत आहो तुम्ही. आमच्या इकडचा एक बंदर नावाचा आमदार आहे, तो आमदार काय म्हणे माहितीये का, जे सर्वात चांगलं काम मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचा करतील त्यांना म्हणे मी काय देईन म्हणे बाई, कोणी गेलं त्या कोणी गेला कोळंकर बाई विधानसभेच्या काय देईन म्हणे, तो पातळ देणार आहे, पातळ जरीचा पातळ, पैठणी पैठे देणार आहे. मी त्यालाही सांगितलं फोन करून, तुझ्या बायको 2-3 पैठणी घेऊन टाक. तो आमचा एक मित्र जरी असला तरी पण हा आम्ही देतो भेट. अरे तू काय आमदार देणार भेट? त्याच्याकडून एकच वचन पाहिजे. तुम्ही तुमच्या आमदारकडून एक वचन घ्या. वारंवार सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या रवी राणा असो की कोणी आमदार असो, संविधानामध्ये तुम्हाला 39वा कलम दिलेलं आहे. ज्यांना विधानसभेत लोकसभेत कायदा करण्यासाठी पाठवता त्याला विचारा की हो आमदार साहेब, हो खासदार साहेब, कालही मी त्या वर्षा गायकवाड आल्या होत्या आंदोलनात आझाद मैदानला, त्यांना पण आठवण करून दिलं, ताई तुम्ही जेव्हा मंत्री होता तेव्हा जर काय दिलं असतं ना फार आनंद वाटला असतो, फार आनंद वाटलं असतं. आणि त्याला सांगितलं की तुम्ही लोकसभेत मांडा. या महाराष्ट्र सरकारने धंदा लावलेला आहे, निवडून कसं यायचं आता काहीच राहिलं नाहीये. आणि म्हणून आपण काही जास्त मागत नाहीये. मुख्यतः 3 मागण्या आपल्या ज्या आहेत त्या आपल्या पदरात पडाव्या. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये वेतनवाढ मिळाली पाहिजे. प्रस्ताव तयार झाला, आपण प्रधान सचिवावर गेलो, अनुप कदर यादव म्हणाले प्रस्ताव तयार झाला, आम्ही प्रस्ताव कॅबिनेट काय पाठवतो मंत्री महोदयांनी सांगितल्यावर, मंत्री महोदयांनी सांगितल्यावर आम्ही पाठवणार. आणि म्हणून मंत्री महोदयाची वाट बघतोय. मागे मिटिंग बोलावली, तातडीची मिटिंग, शेवटचा दिवस होता विधानसभेचा, विधान परिषदेच्या आमदारची निवडणूक होती, मंत्रीबाई मिटिंगला आलीच नाही, दोनदा मिटिंग कॅन्सल झाल्या. आणि म्हणून आता हा आंदोलन तीव्र करण्याची गरज आहे. आम्ही तुम्हाला काही कॉल देणार आहोत, राज्य म्हणून आयटक म्हणून कॉल देणार आहोत. जेल भरो कोणत्या तारखेला करायचं आहे, कुठलं आंदोलन कुठल्या तारखेला करायचं आहे, 100% लोकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, 100%. आज आपली संख्या बरी आहे, मी असं म्हणणार नाही की संख्या कमी आहे, कालच्या तुलनेत तरी बरी आहे. आणि म्हणून आयटकच्या सर्व जिल्ह्यातल्या लोकांनी आतापासून मी अधिक न बोलता मागण्या तुम्हाला माहित आहेत, त्या 3 मागण्या आणि आपला पाठपुरावा चालू आहे. कालही मंत्री महोदयांची भेट झाली नाही, प्रधान सचिवांची भेट झाली नाही, आज होते मला माहित नाही, म्हणून सातत्याची लढाई आपण लढणार आहोत. आता संप करणार नाही आहोत आपण. करायचा का संप? तुम्ही रुसमुस होत आहे, नाही करायचं बाप्पा, पगार जाते 2 महिन्याचा गेला, तेही सांगितलं, तेही केस चालू आहे, तेही फाईल चालू आहे की संपकातले 25 दिवस आमचे सुटीचे शिल्लक होते ते आम्हाला द्या, तेही आमचं चाललेलं आहे. आणि म्हणून त्या पद्धतीमध्ये आपण हे काम करतो. ही कृती समितीचा निर्णय आहे. 21 तारखेला आपले झेंडे घेऊन, कोणी म्हणो कोणी म्हणो, आपला बॅच घेऊन आझाद मैदानामध्ये आलं पाहिजे. आता आपण लढाई दाखवला ना, आपली संख्या किती आहे. आणि मी पहिलेच सांगितलं, कृती समितीवाले विरोध करतील तरी पण आपण कृती करणार आहोत. कृती केल्याशिवाय मिळणार नाही. तुम्हाला माहित असेल की एकदा मानधनवाढ मिळाली, आपल्या जनरल सेक्रेटरी त्यावेळच्या माधुरी सिरसाट कुठे चढल्या होता माहिती तुम्हाला? गेटवर, गेट बंद केली आणि त्यासोबत महिला चढल्यात, तेव्हा कुठे काही गोष्टी आपल्या पदरात पडल्यात. आणि म्हणून आता आपल्याला कुठल्याही पद्धतीने तीव्र आंदोलन करावं लागेल. आली वेळ ही कृती आपली आयटक निर्णय घेईल. 3-3 बंगले, 3-3 बंगले जाऊ द्या पोलीसवाले. आज तुम्ही सांगितलं, काल तिथं आव्हान केलं होतं की उद्या आम्ही 3-3 बंगल्यामध्ये जाणार आहोत, तर म्हणे श्याम काय सांगत होतं की तीनही बंगल्यावर पोलीस लावले, तीनही बंगल्यावर पोलीस, अजित पवारच्या बंगल्यावर पोलीस, रामगिरीवरती पोलीस, इकडे आमचे देवेंद्र फडणवीस त्याच्या बंगल्यावर पोलीस. अरे कशाला करताय देवेंद्र भाऊ, या इथे सांगा ना तुम्ही देणार की नाही देणार, देणार की देणार नाही हे सांगा. महिलांच्या मागे मागे कशाला जातो, महिलांसमोर येऊन सांगा ना की देणार नाही आहोत. एकदा तुम्ही देणार नाही आहोत सांगितलं तर मार्ग वेगळा, पण तुम्ही देणार आहोत, किती देणार आहात? आता एक जण म्हणे तुला लाडली बहिणामध्ये तुमचाही फॉर्म घेतलं, तुमचाही फॉर्म घेतलं, आम्ही 1500 दिले, भीक नको आम्हाला. भीक पाहिजे का? तुम्ही ठरलं होतं 5 डिसेंबरच्या मीटिंगमध्ये ठरलं होतं की तुम्ही आंदोलन संपवा. 25च्या 25 जानेवारी ठरलं. आशाचा जिया निघाल्याबरोबर दुसऱ्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही आशापेक्षा 100 रुपये अधिक देऊ. हे आपल्या रेकॉर्ड आहे, आपल्याकडे रेकॉर्ड आहे, त्यांनी इतिवृत्त दिलेलं आहे आणि त्या इतिवृत्तानुसार आपल्याला मिळालं पाहिजे. आणि म्हणून ही गोष्ट करण्यासाठी म्हणून हा आंदोलन करतो. आता मोजके दिवस राहिलेले आहेत, आता फक्त 3 कॅबिनेट राहिलेले आहेत नियमाप्रमाणे. आता दररोज कॅबिनेट घेतो, उद्या एक कॅबिनेट आहे, कालची कॅबिनेट कॅन्सल झाली, आजची कॅबिनेट कॅन्सल झाली, ते म्हणे आता उद्या कॅबिनेट आहे. अजित पवार म्हणे भलतीकडेच आहे, त्यांनी संवाद यात्रा काढलेली आहे. आता कुठली संवाद यात्रा काढते मला माहित नाही.
70 कोटी रुपये कसे खाल्ले हे सांगायची सभा यात्रा आहे, हे समजून घ्या. 70,000 कोटी रुपये खाल्ले कसे हे पटवण्याची यात्रा आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो, कृती समितीच्या आव्हानानुसार आयटक मोठ्या संख्येने मुंबईमध्ये येईल. अमरावतीवाले मिळत आहे, अमरावतीचे लोक अंबा भरून गेली पाहिजे, अंबा भरून गेली पाहिजे. औरंगाबादवाले असे का मोर्चा करतात ते पण आव्हान करतील. आम्ही नागपूरमध्ये 2-3 गाड्या आहेत, आम्ही त्याही भरून घेऊन बॅच लावून द्यायचं आहे. एक पाय रेल में एक पाय जेल में, हे आपल्याला यावेळेस जावं लागणार आहे. आणि ही शेवटची विधानसभा आहे, पुढची विधानसभा कशी येईल मला माहित नाही. आणि म्हणून आत्ताच आपल्याला लावून घेतलं पाहिजे. जवळच्या भगिनींच्या आत्ता मध्य प्रदेशमध्ये 700 रुपये वाढले, GR निघायचा आहे, कोणतरी मुख्यमंत्री, नवीन मुख्यमंत्री आला, त्यांनी 700 रुपये वाढवायची घोषणा केली. हे बघा, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत, ह्या तुमच्यावर डिपेंड करते, आमच्यावर नाही. तुमच्या संख्येवर डिपेंड करते, किती लोक आले किती लोक राहिलेत हे संख्येवर डिपेंड करते आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला आम्ही सांगतोय, तुम्हाला काही GR आम्ही मिळवून दिलेले आहेत, प्रधानमंत्री जीवन ज्योतीचा GR मिळवून दिलेला आहे, तुम्ही अर्जच करत नाही. तुम्ही बीमार पडता, साधा अर्ज करा ना की आम्हाला प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेसाठी चा लाभ देण्यात यावा, मी या तारखेपासून आजारी पडलेले आहे, अर्ज करत नाही. एखादी बाई मरण पावली असेल, आता ते मरण पावल्यासाठी देखील प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे, एकही रुपया आपल्याला भरावा लागत नाही. वारंवार सांगतो, प्रत्येक मोर्चात सांगतो, पण अर्ज तर करा, अर्ज करून वशी वसई घ्या, एवढंच बोलतो भगिनीनो. आणि तुम्ही सहभाग झाल्याबद्दल तुमचं राज्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो. अरे आवाज दो, अरे आवाज दो, 5 डिसेंबरला दिलेलं आश्वासन पूर्ण करा, 5 डिसेंबरला दिलेलं आश्वासन पूर्ण करा.